नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळे लोक बरे आहे ना? बघा, मी आता पण मिरची जाऊन आणली, कारण मुंबईला जायचं होतं आता आम्हाला, पण ते मुंबईला रिक्षा बिक्षा सगळं बंद आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल झालं आजचं. तर आता मी 2 दिवसानंतर मी जाणार आहे मुंबईला. तर म्हटलं आता आज ऑर्डर आलेली, तर ते ऑर्डर घेतली. बघा, त्यात मला तुम्ही सामान बघू शकता. हे सामान काय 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 ते घेतलं तुम्ही, तुम्हाला दाखवते. 2 किलो मिरची आणली बघा, हे बघू शकता तुम्ही. हे 2 किलो मिरची बघा. हे काय दाखवते मी, हे दाखवल्यानंतर तुम्हाला आहे ना, हे बघितल्यानंतर मला लोक ऑर्डर देतात. हे बघा, आणि हे कलरसाठी, हे आहे कलरसाठी मिरची. हे 2 किलो मिरची घेतली बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्यात सामान मी भरपूर टाकते, पैसे मी भरपूर घेते तर सामान मी भरपूर टाकते. हे बघा, हे खोबरं आहे, 1 किलो खोबरं आहे बघा. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला हे 1.5 किलो धन आहेत. हे बघा, 1.5 किलो किती आहे धन, बघू शकता. ठीक आहे. हे बघा, हे हे हळकुंड. ठीक आहे. त्याच्यानंतर तेल, मीठ. हे बघा, आता गरम मसाला तुम्ही बघू शकता. एक मिनिट, आता हे गरम मसाला हे बघा, त्याच्यामध्ये बघा हे आपल्या हे येते, हे येते, फुलं आहेत, हे बघू शकता तुम्ही. 2 किलो म्हणजे मसाल्यामध्ये भरपूर काय टाकते. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते, खाली कॅमेरा करते आणि तुम्ही बघू शकता एकदा. ठीक आहे. आता हे मी 2 वर मुद्दाम करते हे कॅमेरा, हे आता हे तुम्हाला दाखवले हे. ठीक आहे. हे बघा, हे आपलं हळद हळकुंड. ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघ फुल, हे दुसरं. ठीक आहे, तुम्हाला दाखवते, तुम्हाला 2 मिनटं. हे बघा, त्याच्यानंतर हे मिरी, हे लवंग, हे साईजिरं, हे मसाला. हे बघा, बघू शकता. हे बघा, हे आहे तेजपत्ता, काय सॉरी दालचिनी. ठीक आहे, 2 पॅकेट. त्याच्यानंतर हे बघा, हे 2 पॅकेट, हे 2 पॅकेट. त्याच्यानंतर हे 3 पॅकेट, हे 3 पॅकेट, हे 3 पॅकेट. हे बघा, हे दुसरं आहे, हे वन, आणि हे साईजिरं. हे बघा, आणि हे जायफळ, आणि हे बघा खसखस, आणि हे तीळ. हे सगळं मी टाकते. हे बघा, एवढं गरम मसाला मी कशामध्ये 2 किलो मसाल्यामध्ये एवढा गरम मसाला मी टाकते. तुम्ही बघू शकता. बघा, आता मी कॅमेरा मोठा करते. हे बघा, हे गॅम आपला, हे सगळं गरम मसाला 2 किलोमध्ये टाकते मी. ठीक आहे. आणि आता सगळे म्हणजे बघायला गेलं मी खूप थकलेली होती, पण मला जायच्या वेळेस आपल्या ऑर्डर आली तर नक्कीच करायची आणि चांगले मन लावून करायचे, कारण लोक मला एवढं पसंत करतात, लोक मला भेटण्यासाठी सुद्धा मला ऑर्डर करतात. आणि खूप लोक बोलतात आमच्या घरी, आमच्या घरी, आमच्या घरी. तर मला कोणाच्या घरी जायला पण मला आवडेल आणि नाही गेलं तर आवडेल.
कारण कसं आहे, काय काय लोक असे पण असतात, हे आमच्याकडे हे आलं, आमच्याकडे ते आलं, तर मला कोणाच्या घरात पाणी पण नको, काय नको, तुमचा मी मसाला देणार आणि मस्त आपल्या महागाला. मिरची किती मस्त आहे बघितला का तुम्ही, लाल जत मिरची आहे. त्याच्यानंतर मी हे का टाकते, ह्या मिरचीला कलर यावा म्हणून. हे बिरगी मिरची म्हणतात आणि मिरचीला किती मस्त कलर आहे. अशी पण नाही मी डुप्लिकेट मिरची आणली हो का. जवळजवळ 190 रुपये किलो मिरची आहे. किती? 190 रुपये मिरची कमी हे किलो आहे बघा. मी असं 2 किलो मिरची आणली. तर हे सगळं मसाला मी तुम्हाला दाखवणार आहे, ठीक आहे. आता हे उद्या सकाळी मी भाजणार आहे. असं नाही की तुम्हाला दाखवते आणि मसाला काही टाकत नाही, मी कुठनापर्यंत दाखवते. आता हे सगळं सामान आणलं आहे 2 किलो मसाल्यासाठी. मसाला आपला एकदम टकाटका. का लोक मला एवढी ऑर्डर केल्या तो का, किती लोकांची ऑर्डर आहेत बघितलं. कोणाची 1 किलो, कोणाची 2 किलो, कोणाची 2 किलो, कोणाची 3 किलो, कोणाची 2.5 किलो, कोणाची 2 किलो, 2.5 किलो, 2 kilo, 1 kilo, 1 kilo, 1 kilo, 3 kilo, 2 kilo, 2 kilo, 1 kilo, 2 kilo आणि हे शेवटची स्मिताताईची 1 किलो बघा. नाही 2 किलो स्मिता पाटकरची 2 किलो आहे, सॉरी 2 किलो इथं लिहिलंच नाही बघा. एवढ्या लोकांच्या मला ऑर्डर येतात आणि हे ऑर्डर आपल्याला ह्यांनी पुन्हा अजून एकदा ऑर्डर आपल्याला द्यायला पाहिजे ऑर्डर, म्हणून ह्या जसं तेवढं सामान पण आणते. असं नाही की मी एक बार दिलं आणि त्यांचं मन मी तोडलं. मी एकदम मसाला मस्त बनवते, चांगला बनवते, मन लावून बनवते, चांगला भाजते बिजते, चुलीला भाजते, माझी सगळी मेहनत तुम्हाला दाखवते. आणि मी तुम्हाला 1000 रुपयाचा मी किलो मेसेज देते, म्हणजे मसाला देते तुम्हाला घरपोच. आणि जर तुम्हाला खुशीने कोणी 1000, 100, 200 रुपये मला एक्स्ट्रा द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. हो का, गरीबाला दिला काही कमी होत नाही, काहीच नाही, बरोबर आहे का नाही. आता मी एवढं हो का एवढं इथं बसली, मी दारामध्ये बसली, लोकं तिकडे आहे मला तोंडाकडे बघतात. मी ते लोकांचा परवा मी करत नाही. लोकं मला खायला देणार नाहीत, काहीच नाही मला, कारण मला चालवायचं आहे घर, बरोबर आहे का नाही. आता मग तुम्ही चेहरा बघू शकता. असं नाही की मी मसाला करते आणि मी चेहऱ्याकडे बघत बसू. तर मसाला करायचा असेल तर चेहऱ्याकडे नाही बघायला लागणार मला, बरोबर आहे का नाही. जर पैसे कमवायचे असतात तर कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है, बरोबर आहे का नाही. आता मी एवढा चांगला मसाला करते, खोबरं माझा किती महिना मी खोबरं टाकते, असं बी नाही, ते पण चांगलं खोबरं टाकते मी. असं नाही की मी डुप्लिकेट खोबरं आणते, काळं आणते, 100 रुपये किलोवाला आणते, असं नाही. हे 360 रुपयाचं किलो खोबरं आहे. हे बघा खोबरं कसलं आहे, एक नंबर माल आहे आपल्याकडं, असं नाही की हो का. हे बघा सगळा खोबरा चांगला आहे आपला, बघितलं, रसेला एकदम आहे खोबरा, खूप चांगला आहे, बघितलं तुम्ही. हे मस्तपैकी खोबरा. आता बघायला गेली ना तेवढं मन लावून मी करते. माझ्या हाताला पण खूप चव आहे आणि खूप आहे. तुम्ही माझा चेहरा बघू शकता ताई बायांनो, माझी तुम्हाला मेहनत दिसायला पाहिजे, म्हणजे दिसते. काय लोकांना वाटतं की एवढे पैसे घेते, एवढे पैसे घेते, एवढे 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 म्हणायला किती मेहनत आहे ह्याच्या मागं.
बघा माझा चेहरा कसा झाला आहे. म्हणून मी चार पैसे जास्त का घेते की तुम्हाला चांगला मसाला भेटावं, तुम्हाला पण वाटावं की हा स्मिता चांगला बनवते, बरोबर आहे का नाही? एक पैसा जास्त गेला आवडतो, म्हणजे आपण काय म्हणतो चार पैसे जास्त गेला चालते, पण आपल्या वस्तू चांगली पाहिजे. किती लोक आहेत अशी मला भेटण्यासाठी, मला माझ्याकडून माल घेण्यासाठी म्हणतात तुमच्या हाताला खूप चव आहे, तुम्ही खूप चांगलं जेवण बनवता, खूप मस्त क्वालिटी आहे तुमच्यामध्ये आणि मसाला पण मन लावून करता, आम्हाला मसाला कुठं पण भेटू शकतोय जसं सांगितलं तसं, पण कसं आहे तुमच्या हातामध्ये चव आहे, तुमच्या चेहऱ्यामध्ये आम्हाला दिसतं की तुम्ही खूप मेहनती आहे, तुम्हाला कोणाचा आधार नाही आहे, म्हणून आम्ही तुम्हाला सहकुशीने दोन दोन पैसे जास्त बी देतो. आणि हो का, देवाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने, स्वामीच्या कृपेने माझं भरपूर चांगलं झालेलं आहे. आणि लवकरच्या लवकर आपण स्वामींना पण तिथे मी कट्टा बांधणार आहे, छोटासा का होईना, फुल ना फुलाची पाकळी मी देवाच्या नावाने मी टाकीन डब्यामध्ये, की आपल्या बिझनेसमधून काय ना काय कमवलेले किस्सा, थोडासा किस्सा पण त्यात मी डब्यात मी ठेवीन. आणि कोणी काय चार पैसे मला एक्स्ट्रा बी दिलेले असेल त्यातनं पण मी पैसे ठेवून तिथं, कारण आपला कट्टा बनवायचा आहे, मस्त आपलं जीवन आहे आणि मस्त जगायचं आहे. लोकं मला काय म्हणतात काय नाही त्याचा विचार जर मी करत बसले ना तर मी जिंदगीत कधीच पुढे जाऊ नाही शकणार, कारण लोकांचं कामच आहे मागं खेचायचं. तुम्हाला माहिती आहे, एखादी जर व्यक्ती आपली पुढं जात असेल मराठी बाई, तर तुम्ही तिला सपोर्ट करायला पाहिजे. तिला कोणाचा आधार नाही, कोणाचं काय नाही, एक तर पोरगा आहे. आज माझा नवरा पोटात 4 महिन्याचा पोरगा असताना मला सोडून गेला असेल, मला किती तकलीफ झाली असेल तुम्ही सांगा. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला सांगतोय, हे तर मी वस्तू तुम्हाला दाखवते, पण हे बोलण्याच्या मागं माझं दुःख किती आहे तुम्हाला माझा चेहरा दिसतोय, तुम्ही माझा चेहरा बघू शकता, माझ्या चेहऱ्याच्या मागं किती दुःख आहे माहिती आहे तुम्हाला. मी दुःख कुणाला दाखवत नाही, अजिबात नाही दाखवत. काय दाखवून करायचं आहे, कारण मला जगायचं आहे माझ्या मुलासाठी. मी खूप म्हणजे लाईफमध्ये खूप म्हणजे मी मेहनत केली, खूप म्हणजे खूप मेहनत केली आणि देवाने त्याची मेहनतचं फळ मला देतोय. आणि मी तुम्हाला सांगू का, खोटं नाही बोलत, मी खरंच स्वामींना जाऊन आल्यापासून मी कोटी कोटी धन्यवाद बोलते स्वामींना की मी स्वामींना आल्यापासून माझं खूप चांगलं झालं आहे. माझा मुलगा पण चांगला राहतो, माझं सगळं सगळं चांगलं झालं आहे. देवाच्या दयाने माझं काही नाही. बिझनेस बी चालू केला, त्याला पण मला यश येतं आहे, खूप चांगलं आहे. आणि मी माझ्या बिझनेसला कधीही मी डाग लावून घेणार नाही, काहीच नाही. ज्याला कोणाला माझ्या घरी येऊन मसाला बघायचा असेल तर तुम्ही घरी येऊन मसाला बघा. आज मुंबईवरनं मला जवळजवळ 20-30 किलोची मला ऑर्डर आली. तुम्ही विचार करा भावांनो. आणि माझा चेहरा तुम्हाला सांगतोय की स्मिता मेहनती आहे, मागून घेते, कोणाची चोरी करत नाही, मेहनतीची आहे मी, मेहनत करून खाते मी, बरोबर आहे का नाही. आता मी इथं राहते कशामुळे, माझा मुलगा पण इथं आहे, ह्या बहाण्याने माझ्या मुलासंग मी त्या मुलाला डब्बा देऊ शकते, डब्याला जेवायला तो खाऊ शकतो, मला सांगू शकतो मम्मी मला हे पाहिजे ते पाहिजे. माझ्या मुलाने 2 वर्ष एवढी तकलीफ काढली असं ते तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. मी माझ्या मुलासंग इथं राहते, 4 दिवस मुंबईला जाते, आपलं कोणाचं काही सामान आहे ते देऊन येते. आता मला तो बिझनेसमध्ये मला करायचं आहे म्हणून मी आपल्या वाशीला जाऊन काय माल भरीन थोडासा, काय जेवढे चार पैसे असत्या ना, आता तुमचे पैसे पण मी कोणाचे घेतले असत्यान की त्यांना पोचला नाही अजून मसाला. एकच सांगणार, तुमचा पैसे घेतलेत ना तसं मी तुम्हाला पैशाचा मसाला पण देणार. तुम्ही असं विचार करू नका की ताईला पैसे दिलं आणि कधी माल पोचणार, कधी आम्हाला भेटणार, कधी आम्हाला भेटणार. तुम्हाला जे काय आहे तुम्हाला सगळं तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पोच भेटेल. आणि जर तुम्हाला मी भेटली नाही तर तुमचा घरचा पत्ता मला पूर्ण मला व्हॉट्सअपला पाठवायचा, मी तुम्हाला घरपोच तुम्हाला कुरिअर करीन. आता मी कसं आहे, अनपढ आहे मी, मला वाचता लिहायला येत नाही. आता मला कसं आहे, मला भरोशावाला माणूस बघायला लागेल की तो माझा कुरिअर करू शकतो, त्याला मी माझी वस्तू देऊ शकते. असं नाही की मी कुणाला तुला कामाला आणि त्याने आपला मसाला काढून घेतला आणि तुम्हाला मिरची पावडर भरून दिली, तसं नाही पाहिजे मला. ते कुरिअर करताना सुद्धा मी तिथं डोळ्याने तिथं मी बघणार, बरोबर आहे का नाही? मी तर दिलं कुणाला समजा कुरिअर करायला, तर त्याने असं नाही व्हायला पाहिजे की त्यांनी मिरची पावडर भरून दिली तुम्हाला माझं नाव खराब करण्यासाठी. म्हणून कुरिअर करताना सुद्धा मी तिथं उभा राहून मी कुरिअर करेन. हां, मला लिहिता वाचता येत नाही, त्याच्यासाठी कुणाला ना कुणाला मी संगती घेऊन जाईन की हां लिहा बाबा, हे करा बाबा. तेव्हा तुम्ही असं कधीच विचार करू नका की तुमचा पैसा दिला आणि काकी देणारच नाही, हेच नाही. तुम्ही माझ्या आवाजमध्ये जो दर दिसतोय ना ते तुम्ही समजू शकता माझा आवाज काय आहे, माझा आवाज कसा होता. आज मी मुलासाठी इथं राहते, माहिती आहे, माझ्या मुलाचं कॉलेज आहे, अजून 2-3 महिने माझ्या मुलाचं कॉलेज इथंच आहे. नंतर माझा मुलगा मुंबईला राहील, त्याचं पण कॉलेज होईल मुंबईला, मी पण येऊन जाऊन करीन. माझं पण देवाजाने तुमच्या आशीर्वादाने हे घर आहे, मी पण छिक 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 तुमच्या आशीर्वादाने हे यूट्यूबच्या चॅनल हे घर मी घेतलं. आज मला कामी किती आलं विचार करा. आता काय लोक बोलतात तुम्ही भावाच्या घरी जात नाही का? अरे विचार करा, मला माझ्या स्वतःला खायला मला टाईम नसतो, तर भावाच्या घरी मी कधी जाऊ? मी जाते कधी कबार, सारखं सारखं जात नाही. मी माझं इथंच आपलं मसाला बिसाल्यामध्ये मी बिझी असते. मी सकाळच्या पारी लवकर उठते, पोराला डब्बा देते, लाईव्ह येते, कधी येत नाही कधी येत नाही. पण मला आता लाईव्हला पण यायचं आहे, भलं अर्ध्या तासासाठी का होईना मी लाईव्ह येणार, कारण मी लाईव्हला आल्या मला लोक खूप लोक मला मला मिस करतात की ताई तू लाईव्हला येत जा, आम्हाला मसाला घ्यायचा आहे, आम्हाला बघायचं आहे, आम्हाला बोलायचं आहे. आणि खरं सांगते, मी सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद बोलते की तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडून मसाला घेतला, मला मनापासून लई भारी वाटते. आणि खरोखर सांगते, मी आता तुम्हाला म्हणते, कधी कधी म्हणते मला 200 रुपये जास्त देत जावा, 300 रुपये जास्त देत जावा, 500 रुपये जास्त देत जावा. तेच पैसा मी जमा करून मला काय माझ्या बिझनेससाठी ती एखादी वस्तू घेईन त्या पैशाची, बरोबर आहे का नाही? कारण की सगळ्यांचा म्हणजे हातभार म्हणून आपल्या काय पैसे भेटतात. आता किती लोक आहेत मला मसाला केल्यानंतर पण 200 रुपये जास्त देतात, कोण 500 रुपये देतं, कोण 1000 रुपये पण देते. ते म्हणतात राहून दे गं, तू मेहनत करते ना, आम्हाला तुला द्यायला काहीच वाटत नाही, कारण तू मेहनती आहे, आम्हाला तुला द्यायला काही हरकत नाही. पण काही लोकांना असं वाटतं की अरे तेवढं कमवते, अरे तेवढा माल महाग देते, अरे ती मिरची पावडर एवढी महाग देते, तो असा देतो, तो तसा देतो. अरे त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक आहे, गड्यामध्ये आणि बाईमध्ये फरक असतो का नाही सांगा. मी गावाची बाई, घरगुती, माझ्या लहानपणापासून मी स्वयंपाकामध्ये घुसलेली. तुम्हाला मी सगळं माझी जिंदगी दाखवली. मी टिकटॉकपासून मला लोक ओळखतात. मी कोणाचा सुद्धा विश्वासघात करणार नाही. तुम्हाला सांगू, मी लाईफमध्ये खूप दुःख झेललं आहे, खूप म्हणजे खूप दुःख झेललं आहे. माझ्या जीवनामध्ये मला दुःखच भेटलं, कधी मला सुख नाही भेटलं. पण मी म्हणते चल जाऊन दे. मी माझं सगळं जीवन माझ्या पोराचं नाव मी केलं आहे. मी सगळं जे काही करते ते माझ्या पोराचं नाव मी करते. पोराला मी चार पैसे कमवते, त्याला देते, त्याला काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे त्याला मी सगळं करते. कारण माझ्या मुलाला माझ्याशिवाय कोणीच नाही दुसरं, तुम्हाला माहिती आहे ना. कारण मुलगा आहे तर सगळं काय आहे. माझ्या मुलाच्या म्हणजे बघायला गेलं ना, मी खोटं नाही बोलणार, मला पण तन आहे, मन आहे, मला पण भावना आहेत. माझ्या भावना सगळ्या मारून बिरून मी तुमच्या संग मी एन्जॉय करते, तुमच्या कमेंट बघून त्याच्यामध्ये मजा मस्ती करते. मी सगळं दुःख लपवते, नाही दाखवत कोणाला. खाते पिते मस्त राहते. आता मी चालली मुंबईला. आज जायचं होतं मुंबईला, पण नाही गेले. का तो मुंबईला रिक्षा बंद आहेत, ते गॅस का काय हे आहे. आता ती माझी बहीण बोलली की आपण गाडी करूया. आता गाडी करायला मला परवडत नाही, पण तरी पण मला जाऊन दे, आपल्या का माल आहे. एसटीमध्ये काय झालं बिलं, काय कोणी काय केलं बिलं, तर कोणाचा काय भरोसा. तरी म्हटलं ठीक आहे, म्हटलं बघूया काय ना काय असेल ते करूया आणि जाऊया गाडीने. आता जे माझ्या इच्छाला पैसे जेवढे येतात तेवढं मला देणं गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही. आणि तुम्ही असा विचार करू नका की काकी आमचा माल देणार नाही, काकीला भरोसा करू का नको, हे करू का नको, ते करू का. तुम्ही बेफिकर राहा. तुम्हाला माझ्या डोळ्यामध्ये काय दिसतंय ते पहिलं सांगा, काय दिसतंय तुम्हाला माझ्या डोळ्यामध्ये? तुम्हाला वाटतंय ना मी मेहनती आहे ना, आणि मी तुम्हाला जर चार पैसे 100-200 रुपये मी जास्त मागितलं तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. पण बाकीच्या लोकांना जे देणाऱ्याला त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण ते लोक बघतात ना त्यांना प्रॉब्लेम होतो, त्यांच्या खिशातले त्याचे पैसे जात नाहीत. आज का मी आज लाईव्हवर गेली होती, एका बाईने कमेंट केली की हां तो अमुक तमुक एवढा स्वस्तामध्ये देतो. अरे अमुक तमुकची बात माझ्यापाशी का करता? मी कोणाचं नाव घेते का अमुक तमुकचं? मी माझ्या जीवावर फेमस झाली, मी माझ्या जीवावर जो बी करते माझ्या जीवावर करते. माझं नाव आहे मार्केटमध्ये, सगळ्या यूट्यूबमध्ये माझं नाव आहे. ऐका ना, तुम्हीच सांगा, टिकटॉकची राणी, टिकटॉकची किंग होती मी आणि आहेच मी. आता एवढं दुःख आहे म्हणून मला सगळं दुःख मी विसरून लगेच हे नाही करू शकत, उद्या नाही मारू शकत पहिल्यासारख्या, बरोबर आहे का नाही? काही वेळ लागतो, कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो, बरोबर आहे का नाही? आता माझ्या मनामध्ये दुःख आहे, मी काही गोष्टी सांगते, काही गोष्टी नाही सांगत. माझा मुलगा आहे, मुलाला आपण काही गोष्टी सांगतो, काही गोष्टी नाही सांगत. मुलगा त्याच्या हिशोबाने तो ठीक आहे आपल्या जागेवर. आता मला एकच मुलगा आहे, मला माझ्या मुलाला धरून राहायचे, मला माझ्या मुलाच्या हिशोबाने मला राहायचे, कारण मला मुलगाच मला म्हातारपणी सांभाळत. हे ना कमेंट करणारे तुम्ही आम्ही कोणी नाही मला सांभाळणार आहे, बरोबर आहे का नाही? कारण मला मुलाच्या हिशोबाने मला राहायचं आहे, बरोबर आहे का नाही? कारण मुलगाला भले मी अनपढ आहे, माझा मुलगा शिकलेला आहे, बरोबर आहे का नाही? भावांनो, माझं काही चुकत असेल तर मला माफ करा. म्हणून मी जास्त कोण लाईव्हवर पण यायचं कमी करते, की काय लोक मला मुद्दाम चिरवण्यासाठी हे करण्यासाठी. आता मी हे सगळं लाईव्हवर दाखवते ना, <coughs> खूप लोक <coughs> खूप लोकांना असं वाटतं की यार बाई पैसा एवढा कमवते, हे असं करते, हे तसं करते, पण ह्या वस्तूला पैसे लागत नाहीत. तुम्ही सांगा, ह्या वस्तूला पैसे लागत नाहीत? माल कसला आहे बघितला का? कसला माल आहे हे? तीळ टाकतात कोणी? खसखस आहे, खसखसचं पॅकेटच आहे 100-150 रुपयाला हे पॅकेट. हे बघा, ह्याचं पाकिट हळकुंड, हळकुंड 60 रुपयाचं, हे पाकिट 80 रुपयाचं, हे पाकिट 80-80 रुपयाचं. त्याच्यानंतर हे साई जिरा 50-50 रुपयाचे 2 पाकिटं. ह्याला टाईम नाही लागत, ह्याला पैसे लागतात ना, कुठाय पण पैसे लागतात ना, तिथं बसायला पण पैसे लागतात ना. तिथं मी 2 तास बसते त्या डंक्याजवळ की बाबा कोणी पासेभर काढून बिरून घेतलं तर मला नुकसान होईल, म्हणून मी तिथून पाणी प्यायला पण जात नाही. सुसू लागला तर तिथं पण मी जात नाही, मी तिथंच थांबून राहते. माहिती आहे तुम्हाला, एवढं मी मेहनतीने करते, एवढं मेहनतीने मी मला हे करते. आता बघा, हे खोबरं किती महागाचं आहे, किती महाग आहे, 360 रुपये किलो खोबरं आहे. पण तरी पण मी चांगला आणलेला माल. आता आरशेवाला पण आहे खोबरं, काळपट काळपट काळपट. आता तुम्हाला काय माहिती ते काळपट आहे, मी तळलं कसं. आता बघा, जे आता मी तो सगळं मी लाईव्हवर दाखवते, सगळं व्हिडिओ बनवते, तळलेलं पण दाखवते खोबरं, कापलेलं पण दाखवते, मिक्सरमध्ये घुटलेलं पण दाखवते. असं नाही की हे खोबरं, आता काय लोक मला बोलतात तुम्ही कांदा नाही टाकत, कांदा नाही टाकायचा, कांदा आणि लसूण नाही टाकायचा, त्यांनी खोबरं आपलं मसाला खराब होतो. हा मसाला मी चांगला खोबऱ्याला मी चांगला भाजून घेते, मस्तपैकी लाल चांगलं खोबरं भाजून घेते मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये जेव्हा मसाला बनतो हे खोबऱ्यामध्ये कुटतात, मसाला खराब होत नाही. 2-2 वर्षाची गॅरंटी मी घेते, अजिबात मसाला खराब होत नाही. तुम्ही कसा पण वापरा, एवढंच की तुम्ही ते पाळी बिळी आते ना तेव्हा त्याला हात नाही लावायचा. जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही साईडला घेऊन काढून ठेवायचा, बाकीचा वरती ठेवून द्यायचा, त्याला हात नाही लावायचा कोणी. जेवढा आपल्याला महिनाभर लागतो, आपल्याला माहिती आहे आपल्याला महिना एवढा एवढा मसाला लागतो, तेवढाच मसाला काढून एका साईडला डब्यात ठेवायचं. बरोबर आहे का? मी तुम्हाला सगळी गोष्ट दाखवते. आता माझा डबा, माझ्याकडे तेवढा मसाला लागत नाही, आम्ही एवढा मसाला खात नाही, कारण मी इथं आहेच नव्हती. तर मी आता माझ्यासाठी पण मी अर्धा किलो मसाला बनवणार, पण मी सगळा अर्धा किलो मसाला काय मी त्याला हात नाही लावणार, मी एवढ्या डबीमध्ये पहिला काढून घेणार, कारण मला माहिती आहे आम्हाला जास्त लागणार नाही. मी एवढ्या डबीत काढून घेणार, तुम्ही पण एवढ्या डबीत काढून ठेवायचा. घरी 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 त्याला हात नाही लावायचा. शेवटा शेवट होती ते नंतर हात लागला देवाला धर्माला आपण ते निवद दाखवतो, तर त्याचा प्रसाद म्हणजे काय, कधी भाजी करतो कधी काय करतो, तसं त्याला आपण हात नाही लावू शकत. आता गावाला सगळी परंपरा आहे, गावाला पहिले लोकं काय करतात, आता गावाचे लोकं मसाला बनवतात, डबा भरून बनवतात, मग त्यातला काय करतात अर्धा किलोभर एका डब्यात काढून घेतात. अर्धा किलो घेतल्यानंतर मग बाकीचा मसाला भरून वरती ठेवून देतात की त्याला हात नको लावायला. असं असतं एकदम. कोणतीही गोष्ट लिमिटमध्ये वापरायची असते आणि लिमिटने चालायची असते एकदम, बरोबर आहे का नाही? तर चला, माझा तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय कसा नाही, माझा जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. आणि तुमच्या कृपेने मला एखादी ऑर्डर आली तर देव तुमचं कल्याण करेन. माझा जर ह्या लाईव्ह कोणाला तर पाठवली आणि एवढं सामान टाकते, 2 किलो मिरचीमध्ये एवढं एवढं सामान टाकते, जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्कीच मला माझा व्हिडिओ शेअर करत जावा. अजून एखाद्याला दुसऱ्याला पाठवा, त्यांची मला ऑर्डर भेटेन. माझा दुवा तुम्हाला लागन, त्यांचं तुम्हाला दुवा लागन. कारण एखाद्याचं काम बनतंय तर तुम्ही एखाद्याचं काम बनावा, जुळवा. त्यात सुद्धा देव काय म्हणतो, तुम्ही लोकांसाठी चांगलं केलं ना तर परमेश्वर तुमच्यासाठी चांगलं करेल, हे पण लक्षात ठेवा. कधी कोणासाठी वाईट खड्डा नाही खंडायचा. आता काही लोक आहेत त्यांना जळण होते, पण मी त्यांच्याकडे बघत नाही. आता काही लोक माझ्या नवऱ्याच्या नावाने आयडिया बनवतात, कधी माझ्या नावाने बनवतात, मला त्याचं काही लेणं देणं नाही. कारण मला सीधा मार्ग पकडून जायचं. स्वामी बोलतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, बरोबर आहे. म्हणून स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने माझं भरपूर चांगलं चाललं आहे आणि असंच चालून द्या, तुमचं पण चालून द्या, तुमच्या आशीर्वादाने माझं बी चांगलं चालून द्या, हे स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना. आणि नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि रोज संध्याकाळी 10 वाजता अर्धा तासासाठी मी लाईव्हवर तुमच्यासाठी खास येणार, ठीक आहे. मला तुम्ही लाईक करा किंवा नका करू, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. कारण तुमची इच्छा असेल तर मला लाईक करा, कारण का 4 पैसे लेकरासाठी मला कमवायची गरज आहे. माझा लेकरू इथं तिथं भीक मागण्यापेक्षा मी स्वतःहून मेहनत करते. त्याला बाप नाही, बिन बापाचं लेकरू आहे. त्याची आई पण मी, बाप पण मी, सगळं मी त्याची. तुम्ही माझा आवाज बघू शकता, माझी स्मिता कशी होती पहिली, आताची स्मिता कशी आहे तुम्ही सांगा. पण स्मिता हार नाही मानत, सगळं व्यवस्थित होणार. स्वामी बोलतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या आशीर्वादाने एक लाईक मला तुम्ही करा. तुम्ही माझ्याकडून मसाला नका करू घेऊ, पण एक लाईक करा आणि एखादा कोणाला तर शेअर करा. देव तुम्हाला तिथं पण तुम्हाला पावेल. माझं काही चुकलं असेल तर माफी असावी. पहिल्याची स्मिता अलग आहे, आताची स्मिता अलग आहे. तुम्हाला कशी वाटते आताची स्मिता? आता चांगली वाटत असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज मला तुम्हाला तुमच्या कमेंट बघायच्या आहेत, तुमच्या मनाबद्दल, तुमच्या मनामध्ये माझ्या बारेने काय आहे तुमच्या मनामध्ये ते मला बघायचं आहे. तर तुम्ही लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मनातल्या कमेंट मला लिहा. आज मला तुमच्या कमेंटकडे मी लक्ष असणार ह्या व्हिडिओमध्ये, मी वाट बघते. व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या कमेंटला उत्तर मला मी तुम्हाला देणार पण, ठीक आहे. चला, माफी असावी काही चुकलं असेल तर, आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. दिसतंय ना तुम्हाला माझ्या डोळ्यामध्ये प्रेम दिसतंय ना? एक आईची माया असते रे. आई कशी असते आपल्या लेकरासाठी, म्हणजे करते 4 पैशाची, कुठं ना कुठं जायचा प्रयत्न करते, कसं कसं कमवायचं. आईच असते ते, आई ते आईच असते एकदा, बरोबर आहे का नाही? मी पण एक लेकराची आई आहे, माझ्या लेकरासाठी मला करणं गरजेचं आहे. माझ्या लेकराला कोणाचा आधार नाही, माझ्याशिवाय कोणाचा आधार नाही, ठीक आहे. चला बाय, आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. Bye bye. एकदा पुन्हा माझ्या डोळ्यामध्ये बघा. बाय.